वाल्मीक कराड फरार झाल्यावरती काय करत होता, जितेंद्र आव्हाडांनी धक्कादायक माहिती सांगितली. चला व्हिडिओमध्ये बघा काय म्हणाले.
सापडत. खोक्या बोक्या टोक्या मोक्या याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. मस्त पोहत होता, मटण बिटन खात होता, मालक त्याच्या सेवेला जात होता. सरकारच अस्तित्वात नाही. अहो, मी पहिल्या दिवशी सांगितलेला की याचा करता करविता हा वाल्मीक कराडच आहे, वाल्मीक कराडच आहे. त्याच्यामुळे आता मला याच्यावरती प्रश्न विचारून तुम्ही काय जास्त काढू शकता? जेव्हा कोणी बोलत नव्हतं, कोणीही बोलत नव्हतं, तेव्हा जितेंद्र आव्हाड बोललेला की अवादा कंपनीचा खंडणी आणि संतोष देशमुखचा हत्या याच्या मागचं ब्रेन कोण आहे, तर तो वाल्मीक कराड आहे. अरे माझं म्हणणं आहे, खोक्या असो,
तो मुलाखत चॅनलला मुलाखत देतो आणि पोलिसांना सापडत.
खोक्या बोक्या टोक्या मोक्या याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. पण पोलिसांची लाजच घालवली. त्यांनी काहीतरी टीव्ही नाही, कोणाला कोणाला मिळालं? एका टीव्ही चॅनलला मिळाला आणि पोलिसांना मिळत नाही. म्हणजे आपली जी गुप्तहेर यंत्रणा आहे ही आजपर्यंत महाराष्ट्राला अभिमानास्पद वाटायची. म्हणजे आता तर वाल्मीक कराड कुठे कुठे राहिला याचे लिस्टच येते माझ्याकडे. तो खेड मधल्या एका अनधिकृत रिसॉर्ट मध्ये चार दिवस राहिला होता. तर रिसॉर्ट एंटायर अनधिकृत आहे, एंटायर रिसॉर्ट अनधिकृत आहे. तिथे तो मस्त पोहत होता, मटण बिटन खात होता, मालक त्याच्या सेवेला जात होता. त्या लॉजची त्या रिसॉर्टची चौकशी करा, त्या रिसॉर्टमध्ये एकही परवानगी घेतलेली नाही. अनेक तक्रारी करून सुद्धा ते रिसॉर्ट आहे तसं उभं आहे. आणि ह्यांचे हे अनधिकृत काम करणाऱ्यांचे संबंध.
जितेंद्र आव्हाडांनी जे माहिती दिल्याबद्दल आपल्याला काय वाटते कमेंट करून कळवावे आणि चॅनलला सबस्क्राईब करावे.